C S M T ते अंबरनाथ लोकलमध्ये महिला डब्यात जागेच्या वादातून मोठा प्रकार घडला. काही महिला प्रवाशांनी एका महिलेला मारहाण केली. प्रवासादरम्यान झालेल्या या गोंधळामुळे इतर प्रवासी घाबरले. ही घटना मोबाईलमध्ये कैद झाली असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकारावर आता रेल्वे प्रशासनाने लक्ष घालावं, अशी प्रवाशांची मागणी आहे. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हीच आहे मुंबईच्या लोकलची खरी अवस्था. अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.